नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा परत घेऊन आली आहे नवीन बिझनेस प्रोडक्ट. चला मग कुठेही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
सुकं खोबरं इथं आपण दोन कप घेतलंय. रवा घ्यायचा आहे, बारीक चिरोट्याचा रवा घ्यायचा आहे. कणिक घेतली आहे, खसखस घेतलंय, तूप घेतलंय, पिठी साखर घेतली आहे. आता बारीक गॅसवर आपण खोबरं छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं नेहमी बारीक गॅसवर भाजायचं आहे, त्याचा रंग बदलायचा नाही. रंग बदलायचा नाही म्हणजे काळपट नाही करायचं, तर ब्राऊनसर व्हायला पाहिजे. आता इथं आपण परफेक्ट मेजरमेंट आणि कॉस्टिंग पुढं बघणार आहोत. आता खोबरं छान गुलाबीसर भाजून झालं की काय करायचं आहे, काढून ठेवायचं आहे. आणि हे बघा आता किती छान झालेलं आहे. आता हे घरात किसून घेतलंय, बाहेरनं आणलं तर अजून थोडंसं बारीक असेल खोबरं. आता हे आपण काय करूया, काढून घेऊया. छान सुंदर ब्राऊन झालंय. आता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तूप घातलंय आणि त्यामध्ये आपण आता रवा भाजून घेणार आहोत. हा आहे चिरोट्याचाच रवा आहे, बारीक रवा. छान रंग बदलेपर्यंत म्हणजे असं ब्राऊनसर होईपर्यंत भाजायचा आहे. त्याच्यातच मी काय केले, खसखस घातली रवा भाजत आल्यावर, म्हणजे वेगळी खसखस भाजायची गरज नाही, मी भाजून घेतली होती आधी म्हणून. आता काय करायचं आहे, रवा छान गुलाबी झालाय, काढून घ्यायचा आहे. परत एक पाव चमचा तेल सॉरी तूप घातले, त्याच्यात कणिक घालायचे. कणिक छान मस्त वास खमंग सुटेपर्यंत भाजून घ्यायचे, मस्त ब्राऊन होतंय. कणकेला थोडं तूप जास्त लागलं तर थोडं घाला आणि छान मस्त गुलाबीसर कणिक पण आपण भाजून घेणार आहोत. आता हे सुद्धा झालं की आपण काढून घ्यायचं आहे. रंग छान बदलू देत, गुलाबी होऊ देत. आता काय करायचं आहे, कणिक पण काढून ठेवली आहे आणि आता आपण ड्रायफ्रूट्स जे तुमच्याकडे अवेलेबल आहेत, आवडतात आणि बिझनेस करणार असाल तर कॉस्टिंगला परवडणारे काजू बदाम घालायचे आहेत. बारीक काप करा, ते सुद्धा ब्राऊन होईपर्यंत छान तुपावर परतून घ्यायचे. खमंग भाजलं की आपलं सारण खूप सुंदर होतं. आता काय करायचं आहे, हे सगळं काढून ठेवलंय. मी थोडं हातानं बारीक करते, पण मी नेहमीच हे सगळं घालून मिक्सरवर फिरवून घेते. म्हणजे काय होतं की करंजी फुटायची भीती राहत नाही. पूर्ण गार झाल्यावर घालायचं आहे. इथं पिठी साखर घेतली, ती आधी मी फिरवून घेते.
पिठी साखर आधी मिक्सरवर फिरवायची, म्हणजे काय होतं तर त्याच्यात काही आपले गाठी राहिल्या असतील तर त्या मोडल्या जातात. आणि जे काही आपण आहे ते सगळं मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं आहे, फक्त ड्रायफ्रूट्स त्याच्यात घालायची नाहीत. आणि वेलदोड्याची पूड आपल्याला घालायची आहे एक चमचा, ती मी पुढं घातलेली आहे. आता सारण झालंय. आता इथं आपण बघणार आहोत कवर कसं करायचं आहे त्याचं. करंजीचं मैदा, रवा आणि तेल. एक वाटी रवा बारीक, एक वाटी मैदा, पाव वाटी तेल. माप पुढं परफेक्ट देते. तेल तिकडं तापत ठेवूया. आता काय करायचं आहे, चवीपुरतं मीठ मी मैद्यातच सगळं घातलेलं आहे. मी दोन्ही साईडला असं घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, जो आपलं जे तेल तापत ठेवलं आहे छान कडकडीत मोहन दोन्हीला घालून घ्यायचं आहे. आता ही जी स्टेप आहे ही जर केली तर आपल्याला पुढं सांगते काय आहे ते, ही स्टेप करणं गरजेचं आहे. आता काय करायचं आहे, हे जे आहे मोहन ते सगळं छान मैद्याला चोळून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनटं जातील. मैद्याला सगळं छान चोळा, त्यानंतर रव्याला चो चोळून घ्यायचं आहे. एक वाटी रवा, एक वाटी मैदा आणि पाव वाटी इथं मी तेलाचं मोहन घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ. आता रव्याचं पण छान मस्त मोहन त्याला लावून घेऊया. चोळून चोळून घ्यायचं आहे, प्रत्येक कणाला लागलं पाहिजे. आता अर्धा वाटी मी पाणी घेतले आणि जो रवा आहे फक्त रव्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि काय करायचं आहे, मस्त भिजवायचं आहे. आता अजून मी एक दोन चमचे याच्यात पाणी वर घालणार आहे रव्याला, एक ते दोन चमचेचं. आणि हे असंच एक पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे. रवा छान, हे बघा एक दोन चमचे पाणी घातलंय आणि मस्त रवा असा त्याच्यात छान भिजला जातो. आणि पंधरा मिनटं हे असंच ठेवून द्यायचं आहे, काहीही करायचं नाही. आता पंधरा मिनिटांनं बघतोय रवा काय सुंदर भिजला गेलाय, बघताय. आहा हा हा, असा मस्त मैद्यासारखा मऊसूद झालाय. आणि आता काय करायचं आहे, हे जे काही आपण मैदा आहे तो त्याच्यात घालायचा आहे आणि पाणी वेगळं न घालता असाच मळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वर पाणी लागलं तर एखादा चमचा घाला, पण शक्यतो पाणी घालू नका, घट्टसर आपल्याला भिजवायचं आहे. वर पारी करण्यासाठी आपल्याला घट्ट पीठ मळलं पाहिजे. सैल झालं तर आपल्याला लाटायला जरा त्रास होतो किंवा करंजी घडवायला त्रास होतो, म्हणून नेहमी करंजीचं पीठ घट्ट मळायचं असतं. आता अति घट्ट पण नाही, अति सैल पण नाही, आणि हे असंच एक तास दीड तास ठेवून द्यायचं आहे.
मी वेलदोडा मगाशी घातला नव्हता म्हणून मी इथं घालते आहे. तुम्ही मिक्सरवरनं फिरवतानाच वेलदोडा घाला, माझ्याकडं नव्हता म्हणून मी आत्ता घालते मध्ये, वेलदोड्याची पूड केली मध्ये. आणि हे सारण आपलं तयार झालेलं आहे. दोन तास मी छान भिजत ठेवलेलं आहे बघा, आ मस्त भिजला गेलेला आहे. आता आपण जी मगाशी जी स्टेप केली त्याच्यामुळं काय होणार आहे तुम्हाला सांगू का? इथं एक दोन मिनटंच आपण कुटून घेतलं की आपलं काम होणार आहे. खूप कुटायची पण गरज नाही, मिक्सरवर काढायची गरज नाही. मला दोनदा अनुभव आला की मी दोनदा मिक्सरवरनं काढताना माझा मिक्सर बंद पडला होता. तेव्हापासनं मी अशा पद्धतीनंच करंजी करते. मिक्सर बंद पडला आपल्या दिवाळीच्या फराळाच्या वेळेला तर मग खूप प्रॉब्लेम, तो दुरुस्त करून आणा हे मला झालं होतं, म्हणून मी शक्यतो भिजवत म्हणजे मिक्सरवरनं हे काढत नाही. अशा पद्धतीनं करंजीचं कवर मी जे वरची आपली पारी करायची आहे ते भिजवते. आता मस्त बघा, आता एक दोन मिनटंच कुठलंही, जास्त पण नाही. ज्या साईजच्या करंज्या करायच्या आहेत तेवढे गोळे करून घेतलेले आहेत. नेहमी लक्षात घ्या, ओलं कापड करून घ्या, कॉटनचं घट्ट पिळा आणि त्याच्यावर घालून ठेवा, म्हणजे वाळणार नाही. आणि आता आपण एक एक गोळा घ्यायचा आहे, लाटायचा आहे आणि करंजी करायची आहे. आता लाटायला सुद्धा मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं आणि खूप पातळ पारी नाही करायची आणि खूप जाड नाही करायची. बिझनेस करणार असाल तर अतिशय पातळ पारी करू नका, दाखवते त्याप्रमाणे पारी करा. वजनात भरण्यासाठी आपल्याला खूप पातळ पारी करून चालत नाही. या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या बिझनेस करणाऱ्या आपल्या मैत्रिणींना उपयोगी पडणार आहेत. आता मी या पद्धतीनं करते. सगळं छान पाणी लावून घ्यायचं आहे, कडेनं दाबायचं आणि चिरण्यानं मी चिरते. तुम्ही ज्या पद्धतीनं करंजी करत असाल बिझनेससाठी त्या पद्धतीनं करा. करंजीचा मोल्ड आहे त्याच्या ह्यानं तुम्ही साचा मिळतो त्याच्या ह्यानं केलं तरी फास्ट होतं, पण मी कधीच साच्यानं केलेलं नाही आहे. मी अशा पद्धतीनं करंजी करते, याच्यात भरपूर सारण बसलं जातं. अशा प्रकारे मी सगळ्या करंज्या करून घेतल्या. ओलं कापड त्यावर घालते आणि तापलेल्या तेलात आपण करंजी सोडायची आहे. तेल तापलेलं आहे पण खूप धूर येईपर्यंत तापवायचं नाही. कणभर घालून बघा, गोळा अलगद वर आला तेलात की तेल तापलंय आणि करंजी घातली की मीडियम टू लोला गॅस करा आणि बारीक गॅसवर खमंग कुरकुरीत रंग बदलेपर्यंत, त्याचा रंग ब्राऊन होईपर्यंत करंजी तळून घ्यायची आहे. करंजी मऊ पडण्याचं महत्त्वाचं कारण आहे की करंजी तळली नीट जायला पाहिजे. करंजी तळायला सुद्धा पेशन्स लागतात, लोक म्हणत नाहीत, पण मी म्हणते की करंजी तळायला सुद्धा थोडा वेळ जातो. त्याचा रंग सुंदर ब्राऊन यायला पाहिजे.
की तुमची करंजी झाली. करंजी जर कमी तळली गेली तर ती मऊ पडते, छान कुरकुरीत कुटकुटीत शेवटपर्यंत राहत नाही. अशा खूप सुंदर आपल्या करंज्या इथं तयार झालेल्या आहेत. त्याचं कॉस्टिंग आणि त्याचं जे काही आहे प्रमाण पुढं आपण बघूया. देखण्या करंज्या झाल्यातच, पण तेवढ्याच कुरकुरीत झालेल्या आहेत. बघा आता कशा मस्त कुरकुरीत झाल्यात ते. सारणासाठी आपल्याला सुकं खोबरं मी इथं पंच्याहत्तर ग्रॅम घेतले, म्हणजे एक कप होतं, पंचवीस रुपये. बारीक चिरोट्याचा रवा चाळीस ग्रॅम म्हणजे वन फोर्थ कप पाच रुपये. पिठी साखर दीडशे ग्रॅम एक कप दहा रुपये. खसखस आठ ग्रॅम साधारण होतं एक टेबलस्पून. वेलदोडा पूड एक चमचा, काजू बदाम तुमच्या आवडीप्रमाणे घ्या दोन तीन चमचे. आणि या सगळ्याचं साधारण वीस रुपये कॉस्टिंग धरले. तूप साधारण वीस ग्रॅम लागले आपल्याला, थोडं कमी जास्त होऊ शकेल, वीस रुपये धरले. गॅस आणि इतर असं मिळून वीस रुपये, म्हणजे कमी जास्त वरच्यात ॲडजस्ट होईल. सगळं शंभर रुपये खर्च आलाय. शंभर रुपये मध्ये आपलं तीनशे पं पंधरा ग्रॅम हे सारण, करंजीचं सारण तयार होणार आहे. हे सारण तुम्ही करून ठेवलं तर महिनाभर याला काहीही होत नाही. करंजीच्या पारीसाठी रवा एक वाटी, घरची वाटी आपण घेतली आहे, पंच्याऐंशी ग्रॅम पाच रुपये. मैदा एक वाटी पंच्याहत्तर ग्रॅम पाच रुपये. तेल पाव वाटी घेतलेलं आहे पंचवीस ग्रॅम दहा रुपये. तेल आता आपल्याला हे तळण्यासाठी तेल लागलेलं आहे. अर्धा लिटर आपण एक या, घेतलं एक नव्वद रुपये, त्यातलं साठ ते सत्तर रुपयाचंच आपल्याला तेल लागेल, ऐंशी रुपये. आता हा टोटल खर्च आपला ऐंशी झालेला आहे. सारण आपण मागं बघितलेला आहे, त्याचा खर्च त्या प्रमाणातलं आपण निम्म सारण घेणार, म्हणजे पन्नास रुपये सारणाचा खर्च आला. असा टोटल एकशे तीस रुपये खर्च आलेला आहे. एकशे तीस रुपयेमध्ये तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम आपल्या करंज्या तयार होतात. म्हणजेच आपण चौपट केलं तर पाचशे ऐंशी रुपयामध्ये दीड किलो करंजी तयार होती. म्हणजेच एक किलो आपली एकशे त्र्याण्णव प्लस तुम्ही अजून इतर पॅकिंग बिकिंग धरा, दोनशे दहा रुपये ते दोनशे वीस रुपये किलो आपली करंजी तयार होणार आहे. दोनशे रुपयेच धरा, आपण हा रिटेल भाव धरला आहे, होलसेल धरलेला नाही. तर साधारण दोनशे रुपये खर्च आला तर चारशे ते पाचशे साडेपाचशे रुपये तुम्ही करंजी विकू शकता. करंजी तुम्ही हवाबंद डब्यात व्यवस्थित पॅक करून ठेवली तर ही करंजी महिनाभर मस्त कुरकुरीत राहते.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड केले की लगेच तुमच्यापर्यंत पोचतील. चला परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत टाटा बाय बाय.